संक्रांतीचा सण जवळ आलाय आणि अशातच संक्रांतीसाठी तयार होणाऱ्या मातीच्या सुगड निर्मितीला वेग आलाय. मातीचं सुगड आता फिरत्या चाकांवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. फिरती चाकं काळाच्या पडद्याआड गेली आहेत. फिरत्या चाकांची जागा नव्या यांत्रिकी मशिनरीच्या चाकांनी घेतली आहे. नक्की काय बदल झालेला आहे कुंभारांच्या माती घडवणाऱ्या या चाकांमध्ये, पाहुयात आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी घेतलेला हा आढावा.
फिरत्या चाकावरती देशी मातीला आधार, विठ्ठला तू वेडा कुंभार. खरं तर विठ्ठलाच्या अभंगातील जी फिरती चाकं आहेत तीच फिरती चाकं आज कुठेतरी कुंभारवाड्यात काळाच्या पडद्याआड गेलेली दिसतात आणि फिरत्या चाकांची जागा आता इलेक्ट्रिक मशीनकडे आलेली पाहायला मिळते. संक्रांतीच्या निमित्ताने सध्या सुगड निर्मितीकडे कुंभारवाड्यात कारागिरांचा कल दिसतोय. अतिशय वेग आलेला या कामांना, मात्र कुठेतरी फिरती चाके बाजूला सारून आता हीच जागा इलेक्ट्रिक मशिनरीच्या जागांनी घेतली. आपल्यासोबत सुरेश कुंभार आहेत, जे कारागीर आहेत. पूर्वी फिरती चाकं होती, आता ही इलेक्ट्रिक आली आहे.
सिमेंट चाकं होती, लाकडी फिरती मातीची चाकं होती. त्याच्यानंतर बेल्ट चाकं झाली, आता बॉक्स चाकं आहेत.
पूर्ण आता इलेक्ट्रिकवर आहे, हे काम सोपं झालंय,
हा, ह्याचा त्रासमय कमी झाला ना फिरवायचा.
कामाची सुबकता तीच आहे.
कामाची सुरुवात वेगवंत होती का तर त्रास कमी झाला ना त्याचा.
आता कोण वापरतं का ती फिरती चाकं जुन्या काळातली?
आता कोण वापरत नाही ती.
आता संक्रांतीच्या सुगड निर्मिती आहे, कशा पद्धतीने तयारी आहे?
बऱ्यापैकी बऱ्यापैकी. सध्या कसं आहे, मालाचं मार्केटिंग कमीच व्हायला लागलं आहे.
बर, मग अशामध्ये काय काय याला पर्याय का कारागीर कमी आहे?
कारागीर म्हणजे आता करायलाच पोरं तयार नाहीत ना.
नवीन पिढी तयार नाही,
नाही, मेहनती काम असल्यामुळं कोण नकोच म्हणतं आहे.
ही कला कशी टिकायची?
आता जी जुनी लोक आहेत तोपर्यंत टिकणार, नवीन आताही पोरं शिकत नाहीत.
खरं तर चाकांमध्ये बदल होत गेले. विठ्ठलाच्या अभंगातील जुनी चाकं जरी गेली असली तरी नवीन यांत्रिकी चाकांची जागा ही कुंभारवाड्यात घेतली आहे. नवी पिढी जरी ही करत नसली ही कामं, तरी जुन्या पिढीतली जी पिढी आज कुंभारवाड्यात मातीकामातनं आकार घडवते ती मात्र आपली कला आणि आपली संस्कृती अबाधित ठेवताना दिसते. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळसह संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Pandharpur.